हिंगोली जिल्ह्यासह महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांमध्ये बोगस डॉक्टरचे प्रमाण वाढले. यांच्यावर अंकुश लावण्यास आरोग्य विभाग प्रशासन कुचकामी ठरले. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व वैद्यकीय पदवी प्राप्त डॉक्टरांना त्यांच्या पदव्यांचं व्हेरिफिकेशन करून बारकोड सुविधा उपलब्ध करून द्यावी व त्याचे फलक दवाखान्याबाहेर लावावे. तसेच जिल्हा माहिती प्रसारण विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अधिकृत डॉक्टरांची लायसन्स नंबर्स व माहिती उपलब्ध करून द्यावी. त्यामुळे बोगस डॉक्टरांवर अंकुश लावणं सोपं होईल. त्यानंतर जिल्हाप्रमुख बालाजी देशमुख यांनी सर्व जिल्ह्यातील आरोग्य वर्धिनी केंद्र यांच्यावर नेमणुकीस असलेले समुदाय आरोग्य अधिकारी व इतर स्टाफ यांचे सुद्धा बायोमेट्रिक थंब व फेस अपडेट सिस्टीम करून घ्यावी, जेणेकरून ग्रामीण भागांमधील आरोग्यवर्धिनी केंद्रांवर शासनानं नमूद के नेमून दिलेले डॉक्टर उपलब्ध होतील. सर्वसामान्य जनतेला याचा त्रास होणार नाही. या दृष्टिकोनातून आम आदमी पार्टीचे जिल्हाप्रमुख यांनी पुढाकार घेऊन आरोग्यमंत्र्यांना निवेदन देऊन महाराष्ट्र काउन्सिल ऑफ मुंबई यांना संबंधित प्रकरणावर तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश तात्काळ आरोग्यमंत्र्यांनी द्यावे, असं निवेदन आम आदमी पार्टी जिल्हाप्रमुख बालाजी भाऊ देशमुख यांनी हिंगोली जिल्ह्याच्या वतीने आरोग्यमंत्र्यांना दिलंय. निर्भीड ज्योत न्यूजसाठी संदीप काळबांडे, हिंगोली.
मी बालाजी देशमुख, आम आदमी पार्टी जिल्हा प्रमुख हिंगोली. आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी एक अ, कडोळी या ठिकाणची महिला या ठिकाणी उपोषण करत आहे. त्या महिलेचं नाव आहे सविता गैबीनाथ कुरवाडे. या महिलेचे कालपासून उपोषण चालू झाले आहे आणि या महिलेची अशी तक्रार आहे आरोग्य विभागाच्या विरोधामध्ये की तिचे जे मालक आहेत गैबीनाथ कुरवाडे यांना एका कडोळी येथील होमिओपॅथी डॉक्टरनी यांच्यावर उपचार केलेले आहेत. त्यांच्या मालकावर त्या उपचार चुकीचे उपचार झाल्यामुळे यांना खाजगी दवाखान्यामध्ये जवळपास पाच लाख रुपये लागलेले आहे आणि पाच लाख रुपये लागून सुद्धा या महिलेचे जे पती आहेत त्या महिलेचे पती कायमस्वरूपी अपंग झाले आहेत. त्यामुळे या महिलेची प्रशासनाला अशी विनंती आहे की या महिलेचे जे जे जो महिलेच्या मालकावर ट्रीटमेंट करणारा जो डॉक्टर आहे त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही व्हावी व त्याचा जो परवाना आहे, जो होमिओपॅथी किंवा अं, तुमचं सलाईन लावण्याचे जे अधिकार त्यांना नसताना सुद्धा त्यांनी सलाईन लावून या म- संबंधित महिलेच्या पतीवर उपचार केलेले आहेत, ते अधिकार काढून घ्यावे व संबंधित डॉक्टरांची चौकशी करावी व त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करावी अशी या महिलेची मागणी आहे. परंतु या ठिकाणी अ, जिल्हाधिकारी साहेब असतील, तसेच आरोग्य विभागातील कर्मचारी असतील किंवा अधिकारी डीएचओ असतील, हे मग्न झालेले आहेत. या मग्न अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत या महिलेची कुठल्याही प्रकारची द- दखल घेतलेली नाही. ही महिला कालपासून एकटी या ठिकाणी उपोषणात बसलेली आहे. हिला कुठलाही सहारा नाही. आता तिचे स्वतःचे पती जर करते, जर घरातले कुटुंबातला जर करता या ठिकाणी जर अ, कायमस्वरूपी आप- अपंगत्व झालेलं आहे तर या महिलेनं जावं कोणाकडे, कोणाकडे न्याय मागावा अशी प्रशासनाने सुद्धा या महिलेकडे विचार करण्याची गरज होती, परंतु प्रशासनाने या ठिकाणी या महिलेचा विचार केलेला नाही. आपण पाहू शकता, कालपासून आप- आपल्याला येलो अलर्ट दिलेला आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, तरी सुद्धा प्रशासन या महिलेची दखल घेत नाही. जर या आरोग्य विभागाने या महिलेची दखल घेतली नाही आणि या महिलेला न्याय मिळवून दिला नाही, तर या आरोग्याच्या आरोग्य विभागाच्या विरोधामध्ये आम आदमी पार्टीकडून मोठे जन आंदोलन या ठिकाणी अ, छेडणार असल्याचे मी आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून सांगत आहे.
आता ते अ, माझं नाव सविता गैबीनाथ कुरवाडे, राहणार कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. अ, आमच्या घरच्याला ताप आली म्हणून मी गावातल्या डॉक्टरकडे नेलं होतं. तर त्यांनी ताप आली म्हणून दोन सलाईन आणि त्याच्याजवळच औषध पाजलं. तर ते औषध पाजल्याच्या नंतर त्याच्या अंगात आग व्हायला सुरुवात झाली. मग आम्ही वाशिमला नेलं देवळेकडे. तर देवळे डॉक्टरने सांगितलं की एक्सपायर झालेली औषधी देण्यात आली आहे आणि आयसीयूत टाकलं, पण गॅरंटी घेतली नव्हती ते वाचतील म्हणून पण. मग आम्ही म्हणलं बा जे असतील ते प्रयत्न करा. मी जाधव डॉक्टरला म्हणलं काय औषधी दिली, त्यानं काही मला सांगितली नाही. नंतर म्हणे मी बिल गिल भरतो, तुमचं पूर्ण बिल भरतो, असं तसं मला बोलला. केस करू नका. मी काही केस केली नाही. आणि बिल आल्याच्या पावणे दोन लाख बिल आलं की मग म्हणे मी काही पैसे देत नाही, दहा हजार वीस हजार मला म्हणून लागला. मी काही घेतले नाही. आणि मग गोरेगाव पोलीस स्टेशनला केस केली, तिथं काहीच केलं नाही. एस पी ऑफिसनं काहीच केलं नाही. वैद्यकीय अधिकाऱ्याकडे अर्ज दिला, त्यानं काहीच केलं नाही. दोन महिने लावले. त्याच्यानंतर मी अं, हे उपोषणाचं आंदोलन दिलं आणि उपोषणाचं आंदोलन दिलं की मग नंतर मला म्हणत की आता आम्ही कारवाई करतो, तुम्ही उपोषणाला बसू नका. तरी पण मी माझं मी काम केलं. मी म्हणलं तुमचे तुम्ही करा, माझे मला करू द्या. आता माझ्या अटी जेवढ्या मा- मंजूर होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. माझ्या अटी म्हणजे माझा पूर्ण खर्च आणि त्याला शिक्षा आणि त्याच्या डिग्र्या रद्द. कारण की आज आम्हाला झालंय, आणखी पुढं आणखी दुसऱ्याला पण करल ना असं हे. म्हणून मी त्याचे त्याचे म्हणजे त्याचं लायसन पण, कारण की दहावीवर आणि अकरावीवर डिग्री पास होत नसतात ना या डॉक्टरच्या, याच्या त्या दहावीच्या अकरावीच्या डिग्री आहेत. तर म्हणून मला वाटते की या अधिकारी लोकांना काय करावं की त्याला म्हणजे हे लायसन पण त्याचं रद्द करावं, कारण मग पुन्हा आणखी एखादा असा बळी व्हावा त्याचा. त्याचं लायसन रद्द करणे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करणे, त्याच्यानंतरच मी माझं उपोषण मागे घेणार.